कविता म्हणजे काय मनहुंकाराची साय. कविताच अर्थवाही, कविता हृद्गत प्रवाही. कविता एक स्वगत, जिथे शब्द आणि अर्थ असतात जागत.
मित्र हो, छत्रपती संभाजीनगरचे सुप्रसिद्ध कवी आहेत कवी विवेक द जोशी. कवी विवेक द जोशी यांच्या काव्यरचना फार सुंदर असतात, फार अप्रतिम कविता सादर लिहितात ते. त्यांची एक अशीच सुंदरशी कविता आज तुमच्यासमोर ठेवत आहे. त्या कवितेचं शीर्षक आहे जगणे व्हावे आनंदाचे गाणे. हे शीर्षक आहे कवितेचं, जगणे व्हावे आनंदाचे गाणे. ऐका मित्र हो, जगणे व्हावे आनंदाचे गाणे, काम करिता प्रेमाने. जगणे व्हावे आनंदाचे गाणे, काम करिता प्रेमाने, दिवस येतो अन जातो, थकवितो आपणा कामाने. जगणे व्हावे आनंदाचे गाणे, काम करिता प्रेमाने, दिवस येतो अन जातो, थकवितो आपणा कामाने, जगणे व्हावे आनंदाचे गाणे. नंतरचं कडवं आहे अनुकूल प्रतिकूल, अनुकूल प्रतिकूल वारा वाहे अगदी जोमाने. अनुकूल प्रतिकूल वारा वाहे अगदी जोमाने, थकले गात्र पण ही रात्र, झोपवी अंगाई प्रेमाने. अनुकूल प्रतिकूल वारा वाहे अगदी जोमाने, थकले गात्र पण ही रात्र, झोपवी अंगाई प्रेमाने, जगणे व्हावे आनंदाचे जगणे. नंतरचं कडवं आहे बघा, जगणे आपले सुख दुःखाचे. विवेकजी काय म्हणतात, जगणे आपले सुख दुःखाचे, ऊन सावलीचे सांगणे. जगणे आपले सुख दुःखाचे, ऊन सावलीचे सांगणे, सुखाच्या बदल्यात सुख, दुःख पेरी दुःखाचे बियाणे. जगणे आपले सुख दुःखाचे, ऊन सावलीचे सांगणे, सुखाच्या बदल्यात सुख, दुःख पेरी दुःखाचे बियाणे, जगणे व्हावे आनंदाचे गाणे. काम करिता प्रेमाने, जगणे व्हावे आनंदाचे गाणे. यानंतर कवी विवेक जोशी काय म्हणतात बघा, निर्धना नसे जगात थारा, निर्धना नसे जगात थारा, आळशांचे कोण ऐकतो बहाणे. निर्धना नसे जगात थारा, आळशांचे कोण ऐकतो बहाणे, हे जग आनंदाचा कल्पतरू, जग हे सुखाचे दिवाणे.
निर्धना नसे जगात थारा, किती सुंदर कल्पना आहे पहा. निर्धना नसे जगात थारा, आळशांचे कोण ऐकतो बहाणे, हे जग आनंदाचा कल्पतरू, जग हे सुखाचे दिवाणे. जगणे व्हावे आनंदाचे जगणे, काम करिता प्रेमाने, जगणे व्हावे आनंदाचे जगणे. यानंतर सुंदरसं असं शेवटचं कडवं आहे मित्र हो. कवी विवेक द जोशी संभाजीनगर यांची ही सुंदर कविता, काळाचे मेघ जलद वाहती. काय म्हणतात पहा शेवटचं कडवं, काळाचे मेघ जलद वाहती, आज काल उद्या बदले कालाने. सुंदर विचार आहे. काळाचे मेघ जलद वाहती, आज काल उद्या बदले कालाने, सेकंद मिनिट तास दिवस महिने. परत एकदा ऐका मित्र हो. काळाचे मेघ जलद वाहती, आज काल उद्या बदले कालाने, सेकंद मिनिट तास दिवस महिने, झाले गेले विसरुनी वर्ष जुने. <laughs> काळाचे मेघ जलद वाहती, आज काल उद्या बदले कालाने, सेकंद मिनिट तास दिवस महिने, झाले गेले विसरुनी वर्ष जुने. चला बदलूया कॅलेंडर नवचैतन्याने, चला बदलूया कॅलेंडर नवचैतन्याने, जगणे व्हावे आनंदाचे गाणे. किती सुंदर कवि कविता कवी विवेक द जोशी यांनी लिहिली आहे. छत्रपती संभाजीनगरचे प्रख्यात कवी विवेक द जोशी यांची ही रचना, शीर्षक जगणे व्हावे आनंदाचे गाणे. ही कविता आज तुमच्या समोर काव्यवाचनाच्या स्वरूपात ठेवली आहे मित्र हो. मी काव्यवाचक सिद्धू चिलवंत, पुणे. ही कविता आणि हे सादरीकरण तुम्हाला कसं वाटलं याबद्दल तुमचा प्रतिसाद नक्कीच अपेक्षित आहे. वाट पाहतोय मित्र हो. धन्यवाद.
कविता जगण्याची होते, तुला बघण्याची होते, मनातील साद प्रतिसादांची अन डोंगर कपारीत उगवलेल्या हिरव्या अंकुर चैतन्याची होते कविता. उत्तर रात्रीच्या शांततेत दरवळणाऱ्या मंद गाण्याची होते, तळणाऱ्या उन्हात राबणाऱ्या हातांची अन खळाळून वाहणाऱ्या पाण्याची होते कविता. डोक्यावरचे ओझे अन घामात चिंब निथळत्या देहाची, पहिल्या पावसात विजा कडाडताना चिंब चिंब भिजण्याच्या मोहाची होते कविता. कविता होते आठवणींच्या साईची, वासरासाठी हंबरणाऱ्या गायीची, माणसाच्या काळजाला दुःखाचा पीळ पाडणाऱ्या मनराईची, मनात घर करून बसलेल्यांची, असलेल्यांची अन नसलेल्यांची ही होते कविता. आयुष्यात ओवलेल्या गोवलेल्या अतूट माणसांच्या सावल्यांचीही कविताच होते. कविता जगण्याची होते, तुला बघण्याची होते. आपण सारे सुखाच्या मुक्कामाला येऊनही नवनव्या वाटा पाहून का पायांना घाई निघण्याची होते. कविता जगण्याची होते, तुला बघण्याची होते. कविता जगण्याची होते, तुला बघण्याची होते. धन्यवाद. मी कवी विवेक जोशी.